हर्षदा सोनोने यांचा जिजाऊ ब्रिगेडतर्फे सन्मान. जिजाऊ ब्रिगेडतर्फे जिजाऊ सावित्री दशरात्र उत्सव यानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन आज सहा जानेवारी रोजी स्थानिक मराठा सेवा संघ या कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. तर यावेळी पत्रकार दिनाचे औचित्य साधून तानुबाई बिर्जे जयंती दिनानिमित्त अकोला जिल्ह्यातील महिला वृत्तवाहिनी प्रतिनिधी हर्षदा गणेश सोनोने यांचा जिजाऊ ब्रिगेड अकोला याच्या वतीने सन्मान करण्यात आला. हा सन्मान सोहळा स्थानिक मराठा सेवा संघाच्या सभागृहात पत्रकार दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. तर यावेळी डॉक्टर सीमा तायडे, डॉक्टर कल्याणी महले, जिजाऊ ब्रिगेडच्या इंदुताई देशमुख, जिल्हाध्यक्ष रेणू गावंडे, शहराध्यक्ष प्रतिभा मते, जया जायले, उज्ज्वला फुंडकर, वृंदा कोरपे, ॲडव्होकेट रुपाली शिजोळे, साधना ठाकरे, प्राध्यापक अनघा सोनखासकर, प्राध्यापक शीला कोकाटे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा व शहर शाखा महिला आदींची प्रमुख उपस्थिती होती.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.